सोमवारपासून राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होतीये. या अधिवेशनामध्ये अनेक मुद्द्यांवरून सरकारला खिंडीत गाठण्याची विरोधकांना संधी आहे. सरकारला अडचणीचे ठरू शकतील असे अनेक मुद्दे आहेत आणि विरोधकांना खरोखरच सरकारला कोंडीमध्ये पकडणं शक्य होणार आहे का, पाहुयात एक रिपोर्ट.
santosh deshmukh हत्या प्रकरण आणि मंत्री माणिकराव कोकाटेंना फसवणूक प्रकरणात झालेली शिक्षा या मुद्द्यावरून विरोधक आक्रमक असतानाच पुणे बलात्कार प्रकरण आणि केंद्रीय मंत्री रक्षा खडसेंच्या मुलीची झालेली छेडछाड या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर सोमवारपासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होते. या सगळ्या मुद्द्यांवरून विरोधकांनी सरकारला घेरण्याची रणनीती आखली आहे. walmik karad हाच santosh deshmukh हत्येचा मास्टरमाइंड असल्याचं आरोपपत्रात म्हटल्यानं अधिवेशनादरम्यान विरोधकांच्या निशाण्यावर असतील dhananjay munde. तसंच फसवणूक प्रकरणात शिक्षा झालेले मंत्री माणिकराव कोकाटे आणि कोकाटेंच्या राजीनाम्याच्या मुद्द्यावरून घेतलेल्या भूमिकेमुळे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे सुद्धा विरोधकांच्या रडारवर असतील. याशिवाय पुणे बलात्कार प्रकरण आणि केंद्रीय मंत्री रक्षा खडसेंच्या मुलीची काढलेली छेड या मुद्द्यावरून महिला सुरक्षेचा मुद्दाही ऐरणीवर आलाय. त्याचबरोबर रखडलेल्या शक्ती कायद्याचा मुद्दा, लाडकी बहीण योजनेचे सतत बदलत असलेले निकष, पीक विमा घोटाळा, मंत्र्यांच्या ओएसडी आणि पीएच्या नियुक्त्या, तसंच शिंदेंनी मुख्यमंत्री पदाच्या काळात घेतलेल्या निर्णयांना फडणवीसांकडून दिल्या जाणाऱ्या स्थगितीच्या मुद्द्यावरही विरोधक सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करणार आहेत.
आज कृषी मंत्री जे आहे या राज्याचे, यांच्यावर माननीय न्यायालयाने दोष सिद्ध केलेला आहे. सुनील केदार महाराष्ट्राचे एक मंत्री होते, आमदार होते काँग्रेसचे, यांच्यावर जे आज गुन्हा शिक्षा ठोठवली गेली त्यावेळेस चोवीस तासाच्या आत त्यांची विधानसभा सदस्यत्व रद्द केलेलं होतं. आणि देशाचा विचार केला तर राहुल गांधींना सुद्धा हाच न्याय भारतीय जनता पार्टीनं किंवा लोकसभेनं लावलेला होता. तोच न्याय आत्ताचे जे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे यांच्यावर दोष सिद्ध झालेला आहे,
आणि सरकारची फसवणूक केली.
सरकारची फसवणूक केलेली आहे, हे उघड उघड आहे. आणि तेव्हा ज्याच्यावर दोष सिद्ध झालेला आहे अशा मंत्र्याला एक सेकंद सुद्धा या राज्याच्या मंत्रिमंडळात राहता कामा नये, त्याचं सदस्यत्व रद्द झालं पाहिजे आणि त्यांना मंत्रिपदावरून ताबडतोब काढलं पाहिजे. पण तो सरकार उजळ माथ्यानं हे मंत्री फिरतायत. त्याचप्रमाणे माजी कृषी मंत्र्यांची तर वेगवेगळ्या गोष्टी सगळ्या समोर आलेल्या आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं बदल्या, वेगवेगळ्या पद्धतीनं टेंडर्स, कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना फसवायचं, या सगळ्या गोष्टी सुद्धा माजी कृषी मंत्र्याच्या समोर आलेल्या आहे. हे सगळं होत असताना राज्यातील गुन्हेगारी आत्ताशी जर बघितली तर त्याची स्थिती काय? परवाच्या दिवशी पुण्याच्या स्वारगेटमध्ये जी झालेली घटना आहे, या घटनेचा निषेध करायच्या ऐवजी राज्याचे गृहमंत्री ज्या असंवेदनशीलपणे बोलतायत की बलात्कार शांततेत पार पडला, हे काय वाक्य आहे?
राज्याचा गृहमंत्री अशा पद्धतीनं जर बोलत असेल तर अशा मंत्र्यांशी मला असं वाटतं अशा मंत्र्यांना या मंत्रिमंडळात राहायचा कोणताही अधिकार नाही. इतकी असंवेदनशीलता मंत्री जर दाखवत असतील तर मला असं वाटतं जर आपण या सगळ्या गोष्टी विरोधी पक्षाला एवढा संवाद भूमिका भूमिका घेत असाल अपाल असाल तर मला असं वाटतं या अशा गृहमंत्र्याला मंत्रिमंडळात राहा राहायचा कोणताही अधिकार नाही.
याशिवाय आर्थिक आघाडीवरही विरोधक सरकारला कात्रीत पकडण्याच्या तयारीत आहेत. राज्याच्या वित्त विभागाच्या बीम्स या संकेतस्थळावर देण्यात आलेल्या माहितीनुसार mahayuti सरकारनं दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात आठ लाख तेवीस हजार तीनशे चव्वेचाळीस कोटी रुपयांची तरतूद केली होती. पण प्रत्यक्षात एकूण अर्थसंकल्पीय तरतुदींच्या केवळ त्रेचाळीस टक्केच म्हणजे अवघे तीन लाख अठ्ठावन्न हजार सातशे पासष्ट कोटी रुपये इतकाच निधी खर्च करण्यात आलाय. यामध्ये गृहनिर्माण विभागानं सर्वात कमी म्हणजे अवघा दोन टक्के निधी खर्च केलाय. सार्वजनिक उपक्रम विभागानं चार टक्के, अन्न आणि नागरी पुरवठा विभागानं तेरा टक्के निधी खर्च केलाय. याशिवाय महिला व बालकल्याण विभाग एकोणऐंशी टक्के, शालेय शिक्षण विभाग चौऱ्याहत्तर टक्के, इतर मागास बहुजन कल्याण विभाग अडुसष्ट टक्के, कृषी विभाग बासष्ट टक्के आणि आरोग्य विभागानं साठ टक्के निधी खर्च केलाय. विधानसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर राज्यात विरोधी पक्ष बॅकफूटवर गेलाय. विशेष म्हणजे विरोधातल्या कुठल्याही एका पक्षाकडे विरोधी पक्षनेता देण्याइतपत संख्याबळ नसल्यानं अजूनही विधानसभेत विरोधी पक्षनेता निवडला गेला नाहीये. त्यामुळे विरोधकांची बाजू काहीशी लंगडी पडू शकते.
कुठेही कुठच्या पदाचा किंवा कुठच्याही जागेचा, खुर्चीचा इथे उल्लेख नाही आणि तो कधीच नसणार. ही पदं येत जात असतात. ठीक आहे, आज ते सत्तेत उद्या आम्ही असू, कदाचित उद्या त्यांचं भांडण विरोधी पक्ष नेत्यावरनं होईल. पण मुख्य गोष्ट हीच आहे की जसं आमच्या तीन पक्षांमध्ये आज पाहताय तर कोणाच्या घरी लग्न असेल, कोणाचं काही ट्रेन लेट झाली असेल, ते कोणी येऊ नाही शकले तर दुसरे कोणीतरी आलेत. पण जसं सत्ताधारी पक्षामध्ये पालकमंत्री नंतर मालकमंत्री कोण बनणार ह्याच्यावरनं भांडण आहे, बंगले कोणाचे कोणाला मिळणार ह्याच्यावरनं भांडणं असतात. असं भांडण कोणामध्ये नाही. आम्ही जे लढत आहोत, जे झगडत आहोत, भांडण जे आमचं आहे सत्ताधारी पक्षाचं, ते या महाराष्ट्राच्या मातीसाठी.
केंद्रीय अर्थसंकल्पात यंदा मध्यमवर्गीयांसाठी लोकप्रिय घोषणांची खैरात करण्यात आली होती. त्याच धर्तीवर विरोधकांना निष्प्रभ करण्यासाठी राज्याचे वित्तमंत्री अजित पवार हे सुद्धा शेतकरी कर्जमाफीसारख्या लोकप्रिय घोषणा करण्याची शक्यता आहे. पण राज्याची सध्याची ढासळलेली आर्थिक स्थिती, त्यातच लाडकी बहीण सारख्या योजनेमुळे तिजोरीवर पडलेला आर्थिक बोजा आणि घटलेले महसुलाचे स्रोत पाहता वित्तमंत्री हात आखडता घेण्याचीच शक्यता अधिक दिसते. Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.